हा, तर मित्रांनो, केसंद गावामध्ये आल्यावर आपले मामाश्री भेटलेले आहेत. तर गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आपण चिंतामण थेऊर मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपला पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी तर मित्रांनो, सकाळी निघताना आमच्या मातोश्रीने आम्हाला अशी भाकर दिलेली आहे. सीताराम, हर हर महादेव. तुमचं सर्वांचं स्वागत करतो परत एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपली सायकल यात्रेला सुरुवात झालेली आहे. मातोश्रींचं दर्शन घेऊन, परत आपल्या घरापाशी दुर्गा माता मंदिराचं दर्शन घेऊन, तसेच आपले हनुमान दादा व श्रीरामाचं दर्शन घेऊन आपण आपल्या यात्रेला सुरुवात करत आहे. मित्रांनो, केसंद गावामध्ये आल्यावर आपले मामाश्री भेटलेले आहेत, त्यांना भेटतो, चहा पाणी वगैरे केलेले आहे. तर त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या यात्रेसाठी. तर निघूयात पुढं आपण. तर व्लॉग कंटिन्यू करा. ही यात्रा माझी एकट्याची नसून हिंदुस्थानातील तमाम हिंदू बांधव व भगिनींची आहे. तर माझ्यासोबत तुम्ही देखील साडेतीन शक्तिपीठाची दर्शन देखील करणार आहेत. तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे सीट आपल्याला कम्फर्टेबल वाटणार म्हणून आपण एक आता काढून टाकणार आहे, कारण की तर गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आपण चिंतामण थेऊर मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणचं दर्शन घेऊन आपण निघणार आपल्या यात्रे.
मानत नाही रे पिया को मना मानत नाही.
तर मित्रांनो, आज आपला पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी आपल्याला घाट लागलेला आहे. हा जो घाट आहे, आपण खालून असे सायकल ढकलत ढकलत इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि अजून पण पुढे देखील थोडासा घाट आहे, तिथपर्यंत सायकल ढकलत ढकलतच जाणार आहे. सायकल चालवत यामुळे नाही आलो मित्रांनो की सायकल चालवल्यावर आपल्याला डबल ताकदीचा खर्च करावा लागतो, त्यामुळे सायकल असं जोपर्यंत हायवे लागत नाही तोपर्यंत असंच ढकलत जाणार आहे. आणि ऊन देखील प्रचंड आहे, पाहू शकता तुम्ही तोंडावर भरपूर घाम आलेला आहे. तरी पण आपण भवानी मातेचं नाव घेऊन पुढे चालत जाणार आहे. तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, जेवढं होईल तेवढं व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, आपण खालून सायकल ढकलत ढकलत वर आलेलो आहे आणि इथं पाहू शकता तुम्ही, आपल्याला असं लिंबाचं झाड आहे, त्याच्या खाली आपण सायकल लावून अशी थोडीशी विश्रांती करत आहे. ऊन खूप असल्यामुळं जास्त थकत आहे आणि आज पहिला दिवस आहे आपला, त्यामुळे खूपच थकत आहे. आत्ता वाजल्या 10 आणि ऊन देखील खूप लागत आहे, त्यामुळं थोडंसं आपण विश्राम करण्यासाठी इथं थांबलेलो आहे. आणि लगभग आता 30 किलोमीटर सायकलिंग करून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आता थोड्याच वेळात आपल्याला हायवे लागणार आहे, तर आपण एक 10 मिनटं विश्रांती करून आपल्या यात्रेला कंटिन्यू करू. तर मित्रांनो, आपण जेजुरी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, पाहू शकता.
जेजुरी गडाचं तुम्ही देखील दर्शन करून घ्या. आता इथून आपण पुढे निघत आहे. तर मित्रांनो, सकाळी निघताना आमच्या मातोश्रीने आम्हाला अशी भाकर दिलेली, चटणी व चपाती. तर ती असं एका ठिकाणी थांबलेलं दुकान ठिकाणी ते खाणार आहे मी आता. तुम्ही देखील जेवायला या आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना जय भवानी, जय शिवराय. तर फायनली मित्रांनो, आपण आज 100 किलोमीटरची राईड पूर्ण केलेली आहे. इथं असं एक पेट्रोल पंप आहे, तिथं आजचा मुक्काम तिथं होणार आहे. मालकाला आपण विचारलं मुक्काम करण्यासाठी करू शकतो का, तर त्यांनी परवानगी दिलेली. आज इथं मुक्काम करून उद्या सकाळी आंघोळ वगैरे करून आपले कोल्हापूरच्या दिशेने निघणार आहे. तर जेवण वगैरे झालेलं आहे. आता हे आपलं सामान काढून आपली झोपायची व्यवस्था करणार आहे. तर अशा प्रकारे आपली झोपण्याची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. भेटतो तुम्हाला उद्या सकाळी. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.